तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत घाटनांदूर. घाटनांदूरमध्ये हे असा परिसर आहे आणि ह्या परिसरामध्ये आपण एक आठ नऊ महिन्याखाली एक बोरचा पॉईंट दिला होता. तर हे आठ नऊ महिन्याखाली बोरचा पॉईंट दिलेला आहे आणि बोर आज आठ तास कंटिन्यू चालतं. लाईट जर असेल तर आठ तास कंटिन्यू चालतं, बंद करतच नाहीत म्हणून.
बंद करीतच नाही.
आता काकाची आपण मुलाखत घेऊत नंतर, हे काकांची आता ह्यांच्याकडे सगळं देखरेख असते इथले हे शेताचे.
गुणी शेळके.
गोविंद शेळके, एबीपी माझाचे पत्रकार. अच्छा, तर हे असं पूर्ण प्लॉट आहे. मिरची आहे, पुन्हा आंब्याचे झाड आहे, नारळाचे झाड आहेत. हे असं प्लॉट आहे, जेणेकरून आपण जे बोर दिलेलं आहे ते बोरवर हे सगळं आहे. पण ह्याचा एक झालं होतं की ज्यावेळेस आपण बोर दिला होता त्यावेळेस एकदम ड्राय भाग होता. इथं हे हे गवत जे दिसायले टोटल ह्या शेतामध्ये असला गवत होतं, कुठंही हिरवा गवत वगैरे काहीच नव्हतं. पण आज रोजी हो काही टोटल असा फळबाग तयार झालेली आहे. असं मिरचीचं शेड हे ते जबरदस्त आमराई तयार झालेली आहे. हे फार्म हाऊस सात आठ महिन्याखाली नंबर एक पॉईंट सात दोन गेला जमला त्यांचा. हे आमराई टोटल आंबे नाहीत लागले आणखीन.
नाही अजून.
अच्छा, तर हे पॉईंट आपण दिलेल्याच्या नंतर आपण पहिल्यांदा इथं आलोत आणि ह्या ठिकाणी आपण आता विहिरीचा पॉईंट देण्यासाठी परत आलेलो आहोत. आता बघूत आता विहिरीचा पॉईंट कुठल्या भागात निघतं काय निघतं ते. पण पहिला पॉईंट तर एकदम जबरदस्त सक्सेस झालेला आहे. या ठिकाणी आमराई मात्र जबरदस्त झाली बाबा.
आठ महिने, एक आठ नऊ महिन्याचीच आहे.
हा, मग आठ नऊ महिन्याच्या आधीच आपण बोर दिलेला आहे ना, नंतर झालेला आहे का?
नाही, नंतर झालेला आहे.
पण आमराई जबरदस्त झाले. पुढल्या वर्षी मला वाटतं पूर्ण आंबे खायला मिळतील पुढल्या वर्षी.
भेटते. दोन तीन झाडाला लागलाय तो.
हां हां. तर शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेस आपण बोरचा पॉईंट देण्यासाठी आलो होतो त्यावेळेस ही असा प्रकार होता, जेणेकरून हे सेम कंडिशन अशी होती, हे असंच गवत होतं आणि कुठल्याही जे पूर्ण तीन तीन चार एकरचं क्षेत्र आहे हे कुठल्याही प्रकारचं हिरवं गवत काडी काही नव्हतं. टोटली असला एकदम वाळलेला भाग होता. आणि आज रोजी जेणेकरून हे पूर्ण असं प्लॉट तयार झालेलं आहे, एकदम जबरदस्त तयार झालेलं आहे. हे असं एक फार्म हाऊस टाईपचं लोकेशन आहे, जबरदस्त लोकेशन आहे, जेणेकरून आपण जी आर मशीनच्या सहाय्यानं पॉईंट दिले होते, जबरदस्त सक्सेस आहे. आता आपण विहिरीचा पॉईंट बघायला ना, आता कुठल्या भागात काय निघतंय काय निघ कसं निघतंय ते बघू, पण रिझल्ट चांगला आलेला आहे आपलं ह्या जागेवर. तर शेतकरी मित्रांनो, आपण हे हे पॉईंट दिलेला आहे, जेणेकरून किती एकर क्षेत्र आहे आपलं हे?
चार एकर.
हे चार एकरचं क्षेत्र आहे आणि हे बोरचं पॉईंट दिलेलं आहे. ते माळरान दिसायला हे टाईपमध्ये पहिलं जमीन होती, हे माळरान, हे टोटली असं माळरान होतं. हे असं हिरवं झाड कुठंही नव्हतंच त्यावेळेला, पण आपण हे बोरचा पॉईंट दिला होता त्या त्यावेळेला. तर आता हे बोर कंटिन्यू आठ तास चालतंय, जेणेकरून हे पूर्ण भुईमुंग किंवा हे ओलं, हे आमराई टोटली त्या बोरच्या जीवावर आहे. बोरला पाणी लागलं होतं पाचशे, बोरला किती फुटाला पाणी लागलं होतं आपल्याला?
पाचशे पाचशे वीसला वीस
पाचशे वीस फुटाला डायरेक्ट भडकाच, थोडंफार पाणी आलेलं नाही ना, काही नाही काही नाही, डायरेक्ट भडका.
हो, काही नाही, काहीच काहीच नाही. हो, पाचशे वीसला
पाचशे पाचशे वीस फुटाला पाणी आलेलं आहे. तोपर्यंत कसलंही पाणी आलेलं नाही.
नव्हतं.
आणि त्याच्या बाजूला एक साडेतीनशे फूट बोर फेल आहे ह्या ठिकाणी. ह्या ठिकाणी शंभर, तिथून शंभर फूट तर कुठं अंतर येतं, एकशे पन्नास फूट अंतर येईल.
शंभर फुटावर एक पन्नास फुटाची येते
हे बोर सक्सेस आहे. आणि ह्या कॉर्नरमध्ये एक बोर दिला होता जेणेकरून ते फेल होता, साडेतीनशे फूट फेल होता आणि त्याच्या बाजूलाच बोर आपण दिला होता, पण सक्सेस झाला ते. पाचशे तीस पाचशे चाळीस फुटाला फुल पाणी आहे, जेणेकरून आठ तास पंप कंटिन्यू चालतंय.
कंटिन्यू.
आपण वर आता एक तोंड काढून बघूत आपण किती चालतंय काय चालतंय ते. पण आता ह्या ठिकाणी विहिरीचा पॉईंट निघालेला आहे, ह्या ठिकाणी विहिरीचा पॉईंट देऊत आता बघूत आता रिझल्ट काय मिळतं ते. पण एकंदरीत सक्सेस होईल असं चान्स आहे. चला ओके. तर शेतकरी मित्रांनो, हे असा बोर कंटिन्यू चालतो, कंटिन्यू आठ घंट्यापासून लाईट आल्यापासून लाईट जाऊसर कंटिन्यू बोर असा चालतोय. ते कंटिन्यू बोर असा चालतोय. आणि ह्या ठिकाणी बोरचा पॉइंट आहे, एकदम हे बोरचा पॉइंट आहे दिलेला. पण आज दिवस हे टोटली असं हे डोंगर भाग आहे बघा, हे पाणी पाणी थेंबा थेंबासाठी तरसत लोक ह्या भागामध्ये, पण तरी पण ह्या ठिकाणी बोर सक्सेस झालेला आहे चांगला. आणि ह्याच्यावरच हे टोटली अशी बाग आहे, जेणेकरून ड्रीप केलेली आहे. ड्रीपवर एकदम जबरदस्त त्यांनी बाग आणलेली आहे. आणि बाग आणणारे हे आपले सर आहेत, जेणेकरून हे टोटल बाग ह्यांच्याच जीवावर आहे. टोटली बाग हे टोटल ड्रीप केलेली बाग आहे. ड्रीपवरच हे माळव म्हणा, आंब आमराई म्हणा टोटली.
आंबे
सर आता हे किती वेळ बोर चालतंय असं हे?
आठ तास कंटिन्यू चालतो, कंटिन्यू बंद करतो.
ते आठ तास
आठ तासाच्या पुढे आठ तास फक्त लाईट राहते, आठ आठ तास.
हा हा हा
त्याला ऑटोमॅटिक टाकल्याला बंद करीतच नाही आम्ही, कंटिन्यू चालू ऑटोमॅटिक.
कंटिन्यू चालू आहे ऑटोमॅटिक.
लाईट गेल्यावरच बंद, असं बंद नाहीच म्हणायचं.
<laughs> हे असा बोर चालतोय बघा कंटिन्यू मध्ये. प्रेशर चांगला आहे, जेणेकरून तीन इंची तीन इंची पाईप आहे.
हा, तीन इंची पाईप आहे म्हणा त्यांची पाईप, म्हणून एवढं परिसर नाही तर फुल पाणी चांगलं, बुचकी नाही, काही नाही, काहीच नाही,
अच्छा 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 अच्छा, एकसारखं पाणी.
एकसारखं पाणी.
अच्छा, आता बागाला किती दिवस झाले अंदाजे हे लावून आपण?
मला नऊ महिने झाला असेल.
नऊ महिने झाले. मस्त पाणी.
काय वाहिलेलं.
हम्म, ते असं कंटिन्यू वाहत आहे.
हो,
चालतंय, ओके. टाका लावून, टाका टाका.
कसं बंद करून लावून टाकतो.
असं नाही लावताय ना?
नाही असं होणार नाही.
बघा एकदा प्रयत्न करून बघा, एकदा जमलं तर जमलं. पाणी वाढलं, काय केलंय नेमकं तुम्ही?
वरल्या पाईप म्हणलं पाणी आहे.
अच्छा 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 अच्छा.
घेऊ का पाच सहा?
घ्या. तर शेतकरी मित्रांनो, हो काही ड्रिपचे फायदे. आज हे डोंगर भाग आहे, पण हे काही ड्रिपच्या लाईन आहेत, पण ड्रिपच्या लाईन मध्ये एवढं ताकद आहे की आज रोजी हो का आज क्लिअर माल राहणार, पण ही कसलं जबरदस्त शेती पिकवली जेणेकरून ड्रिपच्या मदतीनं. आज असं इथं जर उभा टाकलं तर वाटत नाही की हे डोंगर भाग आहे, वाटत नाही इथं डोंगर भाग आहे, पण रिअलमध्ये डोंगर भाग आहे. थोडंसं आपण हे क्षेत्र जर सोडून बाजूला गेलो तर ह्या ठिकाणी थेंब पाण्याचा कसला असतं ते बघायला भेटणार नाही, पण रिअलमध्ये हे ड्रिपचे फायदे. हो काय ड्रिप हे टोटल हो काही माळ रान हे दगड आहेत, हो काही सगळे दगड आहेत, हो काही माती नावाचा कसलाही प्रकार नाही. हो काही टोटल दगड दगड गोटे, पण ड्रिपच्या मदतीने बोरच्या मदतीने हे माळ रान पिकवलेलं आहे, जेणेकरून आज रोजी इथं मिरची हो का हे टोटली मिरची, हे टोटली मिरची, जेणेकरून पॉलिथिन हो काही पॉलिथिन हो काही पॉलिथिन पॉलिथिन आतरून हे टोटल मिरची, हे टोटल मिरची आहे. आणि टोटल हे आमराई, हे आमराई आहे, हे आमराई जबरदस्त नजारा आहे, जेणेकरून आपण कुठंतरी थोडंसं आपण मदत केली, थोडंसं आपण प्रयत्न केले आणि प्रयत्नाला यश मिळालं हे असं जाणवतंय. पण कशी हे शेती जबरदस्त त्याच्या बालीला नंबर एक. जर त्या बोर बोरला जर बोर जर कमी चालत असता तर ड्रीप जरी केला असता तरी पर्याय एवढं काही जबरदस्त सक्सेस झालं नसतं. पण ड्रीप, पॉलिथिन आणि बोरचं मदत ह्याच्यामुळे जेणेकरून इथं जबरदस्त माळ रानावर देखील शेती पिकवल्या जाते. म्हणतात ना मला एक इंच लागलं, दोन इंच लागलं, दीड इंच लागलं, पाण्यावर काही नसतं. पाणी कशा स्वरूपात यूज करायचं, कशा स्वरूपात वापरायचं ह्याचं थोडंसं नियोजन लावून जर काम केलं तर एकदम मदत होती. चला.